राज्यभरात आज शाळा सुरू झाल्या. यामध्ये प्रवेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा होत आहे. पंढरपुरात देखील द.ह.कवठेकर प्रशालेत नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे शाळेच्या प्रवेशद्वारावर शाळेतील शिक्षिकांच्या हस्ते औक्षण करून व पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. द.ह.कवठेकर प्रशालेचे मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी सर, पंचरत्न हायस्कूलच्या मुख्याध्यापिका मोहोळकर मॅडम, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक सदस्य मिलिंद जोशी, पंढरपूर एज्युकेशन सोसायटीचे स सदस्य नाना कवठेकर यांच्या हस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींना गुलाबपुष्प देऊन शाळेमध्ये स्वागत करण्यात आले. येथील द.ह.कवठेकर प्रशालेचे मुख्याध्यापक आणि प्रमुख पाहुण्यांनी स्वागत केल्यानंतर स्वतः मुख्याध्यापक नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आपुलकीने प्रशालेच्या प्रांगणात घेऊन आले. छोटेखानी कार्यक्रमात मुख्याध्यापक व्ही एम कुलकर्णी सर यांनी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेची माहिती देणारे प्रास्ताविक केले. शाळेतून घडून गेलेल्या विद्यार्थ्यांचे दाखले देत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शाळा प्रयत्न करेल असे आपल्या प्रास्ताविकांमधून विद्यार्थ्यांना संबोधित केले.